हे बघा, मिस्टरांसाठी मी गिफ्ट आणलेलं आहे, तुम्हाला दाखवलं होतं सकाळी. तर ठीक आहे,
Thank you.
पण आता बघा, अगोदर अगोदर बघा आवडते का तर.
खूप छान.
खूप छान आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं म्हणजे सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर बघा, आज आहे हजबंडजीचा बर्थडे, म्हणजे माझ्या नवरोबाचा बर्थडे आहे आज, माझ्या मिस्टरांचा बर्थडे. तर मिस्टर गेलेले आहे त्यांच्या जॉबवरती. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर बघू आज काय सेलिब्रेशन होणार आहे मिस्टरांच्या बर्थडेच्या निमित्त काय सेलिब्रेशन. चहा बनवून घेते, मग चहा झाल्यानंतर मस्त मिस्टर येणार तोपर्यंत मग तेव्हा आम्ही काय सेलिब्रेट करू तुमच्यासोबत नक्की शेअर करू. रेडी झालेला आहे मस्त. तर चला आता मी चहा एन्जॉय करते, तुम्ही पण या चहा प्यायला मस्त मस्त. आज आहे मिस्टरांचा बर्थडे, तर आम्ही जाणार आहोत बाहेर, कारण की मिस्टरांना केक वगैरे नाही कट करायचा, कारण बर्थडे आज सेलिब्रेट करायचा नाही, म्हणजेच केक वगैरे नाही आणायचा. त्यामुळे मिस्टर म्हणले आपण बाहेर जाऊ, चला तुम्हाला ट्रीट देतो मस्त पाणीपुरी वगैरे काहीतरी खायचं आणि मग यायचं घरी. तर चला मग आम्ही आता रेडी झालेली आहे. तर हे बघा, मिस्टरांसाठी मी गिफ्ट आणलेलं आहे.
Thank you.
पण आता बघा, अगोदर अगोदर बघा आवडते का तर. आवडलं का?
खूप छान.
खूप छान आहे. ठीक आहे, ठेवा मग बघू. बघा मिस्टरांचं पॉकेट किती खराब झालं होतं, तरी पण बिचाऱ्यांनी चेंज नाही केलं, कारण की मी दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षी नाही दिलं होतं, त्याच्या आदल्या वर्षी दिलं होतं. बघा हे पॉकेट एवढं खराब झालं पण तरी त्यांनी चेंज नाही केलं. जेव्हा मी दिला आता गिफ्ट, तेच त्यांच्या आवडीचं आहे, है ना? आवडलं ना? तर बघा आता ते पॉकेटमध्ये त्यांचं सेटिंग करत आहे, सेट करत आहे पॉकेट.
पप्पा, इकडे हा गोल कशाला असते? हा गोल कशाला असते? हा
कार्ड वगैरे बसतात का सगळे?
मी फोटो काढतोय.
गाडी द्या ना.
तर चला, मिस्टरांना त्यांचं गिफ्ट आवडलेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर, थोडंफार सेलिब्रेट करायचं आहे बर्थडे. आणि केक का नाही कट करायचा?
इथून आहे ते, इथून.
अरे, छोटा आहे का थोडंसं पाकिट?
छोटा आहे, बसत नाही का?
पप्पाचे तीन आहेत आणि मम्मीचे.
तर मिस्टर आता पॉकेट सेट करत आहे. त्यांना आवडलं आहे पॉकेट, कारण की दरवेळेस मीच देत असते त्यांना.
ठेवून देते का?
मी दिलेलंच पॉकेट त्यांना आवडते. 2 वर्ष झाले त्यांनी पॉकेट चेंज नाही केलं, एवढी हालत बेकार झाली.
आणि तुझं ते हे तुमचे फोटो होते ना याच्यात?
चला, आता आम्ही मस्त जाणार आहोत बाहेर, बर्थडे सेलिब्रेट करूया बाहेर जाऊन. गरम होते ना?
जमलं बाबा, पाकिटाची गरजच नाही
हा दिसला.
बघू,
मला. हलका खूप आहे, छान.
छान आहे का? आवडलं? बघू, ठेवले का व्यवस्थित सगळं?
मोठे पप्पा.
चला.
मस्त झाले, बरोबर सेट झालंय ना?
मी हा मी घेणार जुनावाला. हा मी घेणार.
<laughs>
पप्पा, फेकून देऊ.
ठेवायला लागते फोटो आणि नंबर बायकोचा पहिले घरी येताना डायल करून ठेवायला लागते याच्यात, माहिती आहे का तुला?
चला, आता आम्ही चालणार आहोत बाहेर. मस्त मी साडी वेअर केलेली आहे, विवोची पण तयारी झाली.
आणि फोटोवर ऐक ना, का काल मी तिकून आलो, एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मोबाईल असा पडला.
चुप बसा. चला.
लोक म्हणत होते पहिले फोन बघा, फोन बघा. त्याच्यात त्याने नंबर पहिले डायल करून फोनवर बोलला असं ना बायको मी घरी येतो म्हणून, त्यावेळेला ते शोधत होते. त्याने घर हे कुठला फोन केला, पोराच्या नावावर हे केला, सेव्ह केला नंबर. आणि नंतर ते मग कोणी होम म्हणून करते, कोणी मग वाईफ म्हणून, कोणी बायको म्हणून, काही सापडणार. मग शेवटी एखादा मराठीमध्ये बघितलं, त्यावेळेस दिसला म्हणजे बायको म्हणून, मग त्याला फोन लावला.
तुम्हाला काय अजून चांगलं पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह नका करू.
मी काय करतो, कधी पण येताना पहिले नंबर डायल.
हा, जा का बसा. Menu card. तर हे बघा, मग आलो आम्ही बाहेर. तर मग मुलांना हॉटेलमध्ये घेऊन गेलेत, कारण की मुलांना खायची होती बिर्याणी. तर म्हटलं चला येऊ जाऊया, एवढी काही भूक नव्हती, छोटी मोठी भूक होती. तर मिस्टरांना म्हटलं थोडं पाणीपुरी वगैरे खाऊया, पण मिस्टर म्हणले की नाही, चला हॉटेलमध्येच जाऊया. मग गेलो हॉटेलमध्ये आणि मुलांनी मस्त बिर्याणी ऑर्डर केली. सगळ्यांनी बिर्याणी खाल्ली. मग बिर्याणी
बिर्याणी.
हे खोलली काय
हा बिर्याणी.
विहूला आवडते.
होते म्हणा गरम ते,
चला, आता आलो आम्ही हॉटेलमध्ये, तर बिर्याणी ऑर्डर केली आहे, तर मुलांना बिर्याणी खायची.
लय वेळ लागला.
हा ना.
काय तरी झालं.
तर हे बघा, मस्त आम्ही आलोय. कुठं आलोय? आणि हे बघा दोघं.
मम्मा, हा छोटे ग्लास कशाला ठेवले?
कुठले?
हा छोटे पुढची गाडी पुढे पुढे.
कुठे किडनॅपर? नाही रे. व्यू, पोट भरलं का बिर्याणीनं?
हा.
व्ह्यूच्या आवडीचे बघ. तर बघा, मस्त व्ह्यूच्या आवडीचे. पोट भरलं तुझं बिर्याणी? आता काय खायचंय? आता फालुदा आईस्क्रीम आहे ना?
आईस्क्रीम.
पप्पाची मस्त बड्डेची ट्रीट चालू आहे.
इकडची तिकडच आहे गाडी, इकडे आलो आपण.
आ.
मोकळा आहे इकडे मस्त.
हा, मस्त आहे इथं मस्त. तर आम्ही खाणार आहोत आता फालुदा.
पप्पा,
फालुदा ऑर्डर केला ना
त्याच्यानंतर आहे ना
त्याच्यात. चला, काय खायचं आता मग?
इकडे
काय केलं ऑर्डर? फालुदा.
फालुदा.
हा, आधी मस्त मस्त बिर्याणी छान होती ना. आणि आता मस्त फालुदा खायचा. बड्डे बॉयने जरा व्यवस्थित मस्त तयार व्हायचं आहे ना.
बर्थडे मॅन आहे तू, बर्थडे
Birthday man, birthday man. चला, आता आम्ही फालुदा ऑर्डर केलं.
बर्थडे.
हे आलंय आमचा फालुदा. बघू.
हा, टाकले टाकले खाली.
की तू घेतलं का? घेतला. तर मस्त आता फालुदा आलंय आमचं. तर हे बघा, नंतर मग आम्ही मस्त हॉटेलमध्ये जेवण केलं, बिर्याणी खाल्ली मुलांनी. नंतर मग आम्ही इकडे आलो दिघी साईडला एक स्पॉट आहे. तर बघू शकता, खूप मस्त आहे, एकदम शांत एरिया आहे आणि भरपूर असे हे पण आहेत मुलांना, म्हणजे एक्सरसाइजचे जे आहेत ना ते आहेत मशिनरी इथं. तर कसं रिलॅक्समध्ये लोक जेवण वगैरे झाल्यावर इथं वॉकिंग करायला येतात, थोडीफार एक्सरसाइज पण करतात. तर बघू.
डीजेची गोल गोल फिरव.
बापरे, हे तर तसं काय ढाल, काय ढालच आहे, ढाल.
पप्पा, डीजेची प्रॅक्टिस करायला.
ढाल सारखं.
याची मुवमेंट आहे ना सगळी.
हातांची व्यायाम आहे तो, है ना, तळ हाताचा. ए व्यू, इकडे. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.